आज आपल्यासमोर जे माहितीचे स्रोत आहेत ते खूपच मनोरंजक आहेत.
हो, आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, नाही का?
अगदी. एका बाजूला 2025च्या एका घटनादुरुस्ती विधेयकाचा गुंतागुंतीचा तपशील आहे, जे थेट सत्तेच्या राजकारणाला हात घालतं.
आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र सरकारच्या काही योजना आहेत.
हो, ज्या थेट लोकांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्याबद्दल बोलतात.
आणि या सगळ्याला जोडणाऱ्या काही ऐतिहासिक घटना आहेत, ज्या आपल्याला विचार करायला लावतात की हे प्रश्न काही नवीन नाहीत.
खरंय. बरोबर. आणि आपण या सगळ्या वेगवेगळ्या माहितीला एकत्र का जोडतोय? कारण यातून आपल्याला 2025-26च्या भारताचं एक मोठं चित्र दिसणार आहे.
शासनाच्या दृष्टिकोनाचं चित्र.
अगदी. हे चित्र आहे शासनाच्या दोन दृष्टिकोनांचं. एकीकडे नेत्यांवर कायद्याने नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न आणि दुसरीकडे जनतेला थेट फायदे देऊन सक्षम करण्याचा प्रयत्न.
सत्तेला लगाम घालायचा की जनतेला बळ द्यायचं, बरोबर. या दोन टोकांमधला संघर्ष आणि समतोल हेच आजच्या आपल्या चर्चेच्या केंद्रस्थानी असेल.
चला तर मग सुरुवात त्या कायद्याच्या लगामापासून करूया. हे 130वे घटनादुरुस्ती विधेयक 2025, जे कागदावर तरी खूप आदर्शवादी दिसतं.
हो, आणि याची कल्पना प्रशासकीय सेवेतील नियमांवरून घेतल्यासारखे वाटते.
म्हणजे जसं एका सरकारी अधिकाऱ्याला अटक झाली तर
तर तो निलंबित होतो, तसंच काहीसं. या विधेयकानुसार जर एखाद्या लोकप्रतिनिधीला, म्हणजे आमदार किंवा खासदाराला
भ्रष्टाचाराच्या किंवा गंभीर फौजदारी गुन्ह्याखाली
आणि त्याला 48 तासांपेक्षा जास्त काळ पोलीस कोठडीत ठेवलं, तर न्यायालयाचा अंतिम निकाल येईपर्यंत त्याचं पद आपोआप निलंबित होईल. कल्पना तर चांगली आहे की नाही?
इथे मला तत्वज्ञ इमॅन्युएल कॉन्टच्या विचारांची आठवण होते.
अच्छा.
हो, कॉन्ट म्हणतो की कोणत्याही कृतीमागे असलेला हेतू महत्वाचा असतो. म्हणजे या कायद्याचा हेतू निसंशयपणे चांगला आहे, राजकारणात शुचिता आणि उत्तरदायित्व आणणे.
हेतू चांगला आहे.
वास्तवात येतो तेव्हा प्रश्न निर्माण होतो की ह्या प्रामाणिक हेतूचा वापर कसा केला जाईल.
आणि नेमका हाच कळीचा मुद्दा आहे. ही कल्पना कागदावर चांगली दिसते, पण भारताच्या राजकारणात ती प्रत्यक्षात कितपत यशस्वी होईल?
हो.
कारण याचा गैरवापर होण्याची शक्यता खूप मोठी आहे. विचार करा, केंद्रात सत्तेत असलेला पक्ष
एखाद्या विरोधी पक्षाच्या मुख्यमंत्र्याला किंवा महत्वाच्या नेत्याला मुद्दाम अशा केसमध्ये अडकवू शकतो.
अगदी, जिथे जामीन मिळणं जवळपास अशक्य असतं.
अगदी बरोबर. विशेषतः काही कायद्यांमध्ये, जसं की UAPA म्हणजे बेकायदेशीर कृत्य प्रतिबंधक कायदा किंवा ईडीच्या मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणांमध्ये.
जामिनासाठी खूप कडक अटी असतात.
हो, अशा कायद्यांखाली जर कारवाई झाली तर 48 तास काय, कित्येक महिने कोठडीत राहावं लागू शकतं.
म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षाचा मोठा नेता काहीही सिद्ध होण्याआधीच राजकीय प्रक्रियेतून बाहेर फेकला जाऊ शकतो.
आणि हे लोकशाहीसाठी खूप धोकादायक ठरू शकतं.
म्हणजे हे एक दुधारी शस्त्र आहे. एकीकडे ते भ्रष्टाचाराला आळा घालू शकतं,
तर दुसरीकडे ते राजकीय सूड उगवण्याचं एक कायदेशीर साधन बनू शकतं.
मग यावर काही उपाय सुचवला आहे का आपल्या स्रोतांमध्ये?
हो, एक व्यवहार्य उपाय सुचवला आहे, तो म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टांची स्थापना.
Fast track courts?
हो, कल्पना अशी आहे की जर एखाद्या लोकप्रतिनिधीला या कायद्यांतर्गत अटक झालीच, तर प्रकरण थेट फास्ट ट्रॅक कोर्टात जाईल आणि 30 दिवसांच्या आत सुनावणी पूर्ण करून निकाल दिला जाईल.
अच्छा, म्हणजे दूध का दूध, पाणी का पाणी लगेच स्पष्ट होईल.
अगदी. जर नेता निर्दोष असेल तर तो महिनाभरात परत कामावर रुजू होईल आणि जर दोषी असेल तर शिक्षा होईल. याने कायद्याचा गैरवापर करण्याची प्रवृत्ती ती कमी होऊ शकते.
पण फास्ट ट्रॅक कोर्टांचा उपाय चांगला आहे, तरी आपल्या न्यायव्यवस्थेवर आधीच इतका ताण आहे.
खरंय, लाखो खटले प्रलंबित आहेत.
मग या अतिरिक्त हाय प्रोफाईल खटल्यांचा भार ती पेलू शकेल का? की हे फक्त कागदावरच राहील आणि प्रत्यक्षात 30 दिवसांची मुदत पाळीत जाणार नाही?
हा एक अत्यंत वैध आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्या न्यायव्यवस्थेची क्षमता हा एक मोठा अडथळा आहे.
हो.
पण याकडे दुसऱ्या बाजूनेही पाहता येईल. असा कायदा न्यायव्यवस्थेवर अधिक कार्यक्षम होण्यासाठी एक प्रकारचा दबाव टाकेल.
अच्छा.
कदाचित यामुळेच न्यायाधीशांची संख्या वाढवणे, पायाभूत सुविधा सुधारणे यांसारख्या सुधारणांना गती मिळेल. म्हणजे काहीही न करण्यापेक्षा व्यवस्थेवर दबाव टाकून तिला सुधारण्यासाठी भाग पाडणारा हे एक प्रयत्न म्हणून याकडे पाहता येईल.
म्हणजे एका बाजूला नेत्यांना शिस्त लावण्याचा हा सोट्याचा वापर आहे.
बरोबर.
पण त्याचवेळी लोकांच्या रोजच्या जगण्यावर थेट परिणाम करणाऱ्या काही गोष्टींचीही आपल्या स्रोतांमध्ये चर्चा आहे. महाराष्ट्र सरकारच्या काही नवीन योजना आहेत ज्या गाजराच्या भूमिकेत दिसतात.
खूप छान शब्द वापरलात. सत्तेच्या नियंत्रणाचा सोटा आणि लोककल्याणाचं गाजर.
हो ना.
यातलीच एक महत्त्वाची योजना आहे माझी लाडकी बहीण. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला थेट 1500 रुपये जमा होणार आहेत.
आता 1500 रुपये ही रक्कम शहरातल्या अनेकांना खूप कमी वाटेल.
हो, पण आपण थोडा विचार करूया.
बरोबर.
ग्रामीण भागातल्या किंवा छोट्या शहरातल्या एका गृहिणीसाठी, जिच्याकडे स्वतःच्या मालकीचा एकही रुपया नसतो, तिच्यासाठी हे 1500 रुपये म्हणजे फक्त पैसे नाहीयेत.
ते स्वाभिमान आहेत.
अगदी.
ते स्वाभिमान आहेत.
अगदी नेमका शब्द. ते तिला स्वतःचे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देतात. मुलांच्या शाळेची फी भरणं असेल, घरातल्या कोणासाठी औषधं आणणं असेल.
किंवा स्वतःसाठी काहीतरी साधं विकत घेणं असेल.
तिला कोणापुढे हात पसरावे लागत नाहीत.
बरोबर.
ही रक्कम तिच्या हातात एक लहानशी का होईना, पण आर्थिक निर्णय घेण्याची ताकद देते आणि हा बदल खूप मोठा आहे.
आणि ही फक्त एक योजना नाही, शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे.
हो, ती पण आहे.
केंद्राच्या योजनेला जोडून राज्य सरकार वार्षिक 12,000 रुपये देणार आहे. म्हणजे पेरणीच्या वेळी शेतकऱ्याच्या हातात पैसा असतो.
विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती आहेत, बेरोजगारांसाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे.
म्हणजे शासनाचा एक दृष्टिकोन दिसतोय की लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी थेट त्यांच्या हातात आर्थिक मदत द्या.
आणि या दृष्टिकोनावर बरीच चर्चा होते. याचे समर्थक म्हणतात की हे थेट सक्षमीकरण आहे, यात भ्रष्टाचार नाही, पैसा थेट लाभार्थ्यापर्यंत पोचतो.
पण यावर टीकाही होते.
हो, होते. काही अर्थतज्ज्ञ याला रेवडी कल्चर किंवा फुकट वाटपाची संस्कृती म्हणतात.
अच्छा.
ते म्हणतात की यामुळे राज्याच्या तिजोरीवर प्रचंड भार पडतो आणि लोकांना श्रमाऐवजी अनुदानावर अवलंबून राहायची सवय लागते.
म्हणजे पुन्हा तोच प्रश्न येतो, खरा विकास कशात आहे? लोकांना स्वावलंबी बनवणाऱ्या संधी निर्माण करण्यात की त्यांना थेट आर्थिक मदत देऊन तात्पुरता दिलासा देण्यात?
आणि याचं उत्तर सोपं नाहीये, दोन्ही गोष्टींची गरज असू शकते.
खरंय.
पण या योजना हे दाखवतायत की सरकारचा कल थेट लोकांपर्यंत पोहोचण्याकडे वाढत आहे. एकीकडे कायद्याने नेत्यांना बांधण्याचा प्रयत्न, तर दुसरीकडे योजनांमधून थेट जनतेशी नातं जोडण्याचा प्रयत्न.
आणि हा जो संघर्ष आहे व्यवस्थेला सुधारण्याचा आणि लोकांना सक्षम करण्याचा, हा काही आजचा नाहीये.
नाहीच.
आपल्या स्रोतांमधील ऐतिहासिक भाग वाचताना मला हेच जाणवलं, 150 वर्षांपूर्वी पंडिता रमाबाई आणि कृष्णाजी भालेकर हे सुद्धा याच प्रश्नांशी झगडत होते, फक्त त्यांचं स्वरूप वेगळं होतं.
खूप महत्वाचा मुद्दा. आज सरकार माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांना आर्थिक आधार देते.
हो.
पण विचार करा, 1880-90च्या दशकात जेव्हा समाजात विधवांना आणि निराधार स्त्रियांना कोणताच आधार नव्हता,
तेव्हाची परिस्थिती तर खूपच वेगळी होती.
तेव्हा पंडिता रमाबाईंनी कोणत्याही सरकारी मदतीशिवाय फक्त स्वतःच्या हिमतीवर आणि देणग्यांवर कृपासदन आणि बातमी सदनसारख्या संस्था उभ्या केल्या. आज जे सरकार प्रचंड यंत्रणा आणि बजेट वापरून करताय, ते त्यांनी एकट्याने करून दाखवलं.
आणि त्यांच्याबद्दल एक गोष्ट वाचून मला खूप आश्चर्य वाटलं. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यामुळे त्यांच्यावर खूप टीका झाली, पण त्यांना इंग्रजी किंवा फारसी भाषा फारशी येत नव्हती.
अच्छा.
हो, त्या पूर्णपणे भारतीय विचारांच्या होत्या. त्यांनी अमेरिकेवर लिहिलेल्या युनायटेड स्टेट्सची लोकस्थिती व प्रवास वर्णन या पुस्तकात हिंदी ही राष्ट्रभाषा असावी असा आग्रह धरला होता.
अरे वा.
इतकंच नाही तर काँग्रेसच्या अधिवेशनात इंग्रजीचा वापर पाहून त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती.
यातून त्यांची स्वतंत्र ओळख आणि विचार दिसतात. त्या कोणत्याही एका चौकटीत बसणाऱ्या नव्हत्या.
बरोबर.
आणि त्यामुळेच त्यांना दोन्ही बाजूंनी विरोध झाला. एका बाजूला लोकमान्य टिळकांनी केसरीमधून त्यांच्या सामाजिक सुधारणांवर टीका केली.
तर दुसऱ्या बाजूला नारायण मेघाजी लोखंडे यांनी दीनबंधूमधून त्यांच्या कामाची प्रशंसा केली.
हो, यातून दिसतं की समाज सुधारकाचा मार्ग किती खडतर असतो. त्याला प्रस्थापित व्यवस्थेशी आणि विचारांशी एकाच वेळी लढावं लागतं.
आणि दुसरा लढाऊ आवाज म्हणजे कृष्णाजी भालेकर. सत्यशोधक समाजाचे ते आधारस्तंभ होते.
हो, भालेकर.
1895मध्ये काँग्रेसचं अधिवेशन पुण्यात होतं. त्या काळात काँग्रेस म्हणजे उच्च शिक्षित, उच्चभ्रू लोकांची संघटना मानली जायची.
बरोबर.
तेव्हा भालेकरांनी अधिवेशन स्थळाबाहेर शेतकऱ्याचा एक 22 फुटी पुतळा उभारला आणि त्या पुतळ्याच्या हातात एक फलक होता, ज्यावर एक भेदक प्रश्न लिहिला होता.
आमच्या 19 कोटी लोकांचे दुःख मांडायला 19 लोक तरी आहेत का?
हो, हा प्रश्न थेट त्या व्यवस्थेच्या हृदयावर केलेला प्रहार होता.
तो त्या सुशिक्षित वर्गाला विचारत होता की तुम्ही कुणाचं प्रतिनिधित्व करता?
बरोबर.
ज्यांच्या जीवावर हा देश चालतो त्या शेतकऱ्यांचा, बहुजनांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
बरोबर.
आज आपण ज्या 13व्या घटनादुरुस्तीबद्दल बोलतोय, जी नेत्यांना जबाबदार धरू पाहते, त्या जबाबदारीची मागणी भालेकरांनी 100 वर्षापूर्वी एका पुतळ्याच्या माध्यमातून केली होती.
खरंय.
त्यांचा मार्ग व्यवस्थेच्या बाहेरून थेट प्रश्न विचारण्याचा होता. आजचा कायदा व्यवस्थेच्या आतूनच नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतोय. मार्ग वेगळे असले तरी मूळ उद्देश तोच आहे, सत्तेला लोकांप्रती उत्तरदायी बनवणे.
तर आजच्या या चर्चेतून आपण काय पाहिलं? आपण शासनाचे दोन वेगवेगळे पण एकमेकांशी जोडलेले पैलू पाहिले.
हो.
एकीकडे 13व्या घटनादुरुस्तीसारखे कायदे आहेत, जे राजकीय वर्गावर नैतिक बंधनं घालण्याचा प्रयत्न करतात. ही एक प्रकारची टॉप डाऊन, अर्थात वरून खाली येणारी सुधारणा आहे.
आणि दुसरीकडे माझी लाडकी बहीण किंवा नमो शेतकरीसारख्या योजना आहेत, ज्या थेट नागरिकांच्या हातात पैसा आणि शक्ती देतात.
ही एक बॉटम अप म्हणजे खालून वर जाणारी सक्षमीकरणाची प्रक्रिया आहे.
आणि या दोन्ही प्रयोगांचे ऐतिहासिक संदर्भ आपल्याला पंडिता रमाबाई आणि कृष्णाजी भालेकर यांच्या कार्यात दिसतात.
अगदी. आणि यातूनच आपल्या स्रोतांच्या केंद्रस्थानी असलेला तो अंतिम प्रश्न निर्माण होतो. एका लोकशाही राष्ट्राच्या दीर्घकालीन आरोग्यासाठी अधिक महत्त्वाचं काय आहे?
करण्यासारखा मुद्दा आहे. या दोन्ही गोष्टी एकमेकांना पूरक आहेत की यात एक निवड करावी लागेल?
बरोबर.
कारण एका बाजूला कायद्याचं राज्य मजबूत करण्यावर भर आहे, तर दुसऱ्या बाजूला कल्याणकारी योजनांवर. दोन्हीसाठी प्रचंड राजकीय इच्छाशक्ती आणि आर्थिक तरतूद लागते.
आणि मला वाटतं कदाचित खरं उत्तर या दोन्हीपैकी एकाची निवड करण्यात नाही, तर या दोन्हींमध्ये एक योग्य संतुलन साधण्यात आहे.
एक बॅलन्स.
हो, एक अशी व्यवस्था जिथे नेते जबाबदारही असतील आणि नागरिक सक्षमही असतील. पण हे संतुलन कसं साधायचं हाच येणाऱ्या काळातील सर्वात मोठा प्रश्न असेल.
आणि यावर विचार करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.